वर्धा सिंचन विभाग हा सातत्यानं वादग्रस्त राहिला आहे. त्यातच अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित राहत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारींचं समाधान होत नाहीये. त्यामुळे वर्धा येथे सिंचन विभागात कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्याचा वचकच राहिला नाही असं आता बोललं जात आहे. मोजके कर्मचारी आपल्या चेंबरमध्ये असतात, पण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता हे कोणत्याच कर्मचाऱ्यांना वेळेचं भान दाखवून देत नसल्यानं शेतकऱ्यात मात्र नाराजीचं वातावरण आहे. त्यातच कोमलकर नामक गुप्ता यांचे पीए असल्याची माहिती पडली आहे. त्यानंतर महिनाभरातून फक्त चारदा कार्यालयात असतात. यांच्यावर शासन आता कोणतीही कारवाई करणार हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
नक्कीच दीपाली, मी आहे आत्ता वर्धा येथे सिंचन विभागाच्या मुख्य कार्यालयासमोर, जे सिंचन भवन नावाने ओळखल्या जाते. या ठिकाणी आपण बघू शकतो, हेच ते कार्यालय आहे. या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांचा वेळ आहे 9:30 वाजताचा आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांचा वेळ आहे 9:45 वाजताचा. पण या ठिकाणी जेव्हा मी 11 वाजून 5 मिनिटांनी या कार्यालयाच्या आतमध्ये जाऊन सर्व चेंबरमध्ये बघितलं तर कुठलाही कर्मचारी का उपस्थित खुर्चीवर नव्हता. म्हणजेच सर्व कार्यालयाला, शासकीय कार्यालयाला वेळ आहे, पण या सिंचन विभागाला वेळेचं बंधन का नाही? त्यातच या ठिकाणी असणारे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता यांच्या PA मात्र महिनाभरातून फक्त चारदाच कार्यालयात दिसतात, आढळतात. अनेक नागरिकांकडून, अनेक शेतकऱ्यांकडून या तक्रारी आल्या आहे आणि कदाचित शेतकऱ्यांना त्या मिळाल्या तर त्यांना पूर्ण कायद्याचे धडे वाचून घेतात, परंतु त्यांना शेतकऱ्यांना कुठलंही त्यांच्या समाधानाचं उत्तर मिळत नाही. म्हणजेच गुप्ता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता यांचा कर्मचाऱ्यांवर वचक तर नाहीच, परंतु कंत्राटदारावरून सुद्धा वचक नाही आहे. कंत्राटदारांकडनं मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन त्यांना मनमानी करण्यासाठी मोकाट सोडलेला आहे. तसंच कर्मचारी देखील आपल्या मनमर्जीप्रमाणे या कार्यालयात हजेरी लावतात व दिवसभराचा आणि महिनाभराचा पगार मात्र पूर्ण घेतात. अशाच पद्धतीत या सिंचन विभागाचा भोंगळ कारभार गुप्ता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता यांच्या कारकिर्दीत सुरू आहे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Nagpur विभाग, वर्धा.